अ,
बोलायचं असेल तर बोलून घे ना भाऊ.
हो, आमदार साहेबांशी बोलायचे का?
चालू आहे फोन, देऊ का?
हा, द्या ना.
दादा एक
आमदार साहेबांना आतमध्ये आता जो परिस्थिती जरा गंभीर आहे त्यांची. हा, आणि आणि आता ते काय झालं, या वन विभागाकडे जो पिंजरा आला ना, त्यांच्याकडे बक्षी नव्हतं, ते बक्षी बनून बसलो इकडे पिंजऱ्यामध्ये.
टाकलंय.
तर आता पोलीस स्टेशनला आलोय. ते सातपुते साहेब बोलले होते की माझ्या काय हातात नाही ते, आम्ही काही करू शकत नाही, असं काहीतरी बोलले ते. मग आता जर तुमच्या हातात काहीच नाही, पिंजरे लावून काहीच होत नाही, तर मग आंदोलनाशिवाय दुसरा आमच्याकडे पर्याय नाही असं.
हॅलो.
नाही, आवाज हे करा ना.
Hello.
Speaker on.
Speaker on आवाज.
ए सुरेश, तुझ्या फोनवर.
हॅलो.
त्या फोनवर लाव.
दादा, एक दोन मी दोन मिनिटं दुसऱ्या फोन फोन.
तुझी बॅटरी लावा लावा.
दादा, त्यांना आव्हान करा, आव्हान.
हा दादा.
राजू, माझं असं म्हणणं आहे की आपण सगळे मंडळी या सावटाखाली आपण संघर्ष सगळेच करतोय आणि फॉरेस्ट खात्याचा जो हलगर्जीपणा आहे त्याच्या बाबतीमध्ये बिलकुल फॉरेस्टची बाजू मला घ्यायची नाही.
हा हा हम्म, हम्म.
तो जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याचं जर समजा असं जर उत्तर असेल तर शंभर टक्के त्या अधिकाऱ्याचा हा बेजबाबदारपणा आपल्या जुन्नरच्या जुन्नर तालुक्याच्या कुठल्याही शेतकऱ्याला मान्य नाही.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु आता अशी का जो हल्ला झालाय तिथं आपल्या पेशंटची आपण काळजी घेतली पाहिजे.
हम्म.
आणि मी इमर्जन्सी उद्याच मिटिंग बोलवतो फॉरेस्टवाल्यांची आल्यानंतर. मी आता साहेबांना सोडायला गेलो, एअरपोर्टला आलो कार्यक्रम संपल्यावर.
हा, हा.
आणि माझ्या पंचायती घटना घडली मी इकडे पोहोचल्या रस्त्यामध्ये असताना.
बरं.
माझी माझी अडचण अशी झाली की मला खाली गाडीतून उतरवता येईना आणि मागे येता येईना. मी त्याला जसं सोडले आता एअरपोर्टला, तसं मी गाडीत बसले असेल तर मला फोन केलाय.
बरं बरं.
पण आता या सगळ्या आव्हानात्मक गोष्टी मी उद्या तातडीची बैठक घेतो, त्या अधिकाऱ्यांना समोर तुम्हाला समोर बोलवतो, समन्वयाची डायरेक्ट डायरेक्ट बैठक करतो. या सगळ्या गोष्टीमुळे फॉरेस्ट खात्याला धारेवर धरून त्याच्यातून आपल्याला काय तातडीने आपल्या बाबतीत घडलंय, अजून कुणाच्या बाबतीत हे घडू नये म्हणून आपल्याला काय त्याच्यावर करता येईल त्याच्या बाबतीमध्ये आपण उद्या सकाळी बैठलं बसलं पाहिजे. मी त्याच्यामध्ये कटिबद्ध आहे सर्वांना बरोबर घेऊन काम करायला.
बरोबर.
शेवटी बसूनच याच्यावर मार्ग निघतील आणि आपल्याला सगळ्या लोकांना याच्यावर याच्यावर पुढे जावं लागेल.
हम्म.
जो बेजबाबदारपणे वागेल त्यालाही आपल्याला शासन करावं लागेल, बेजबाबदार कुठलाही अधिकारी वागत असेल तर.
हम्म.
मी मागे स्वतः तुमचे तुम्ही जी आज मुवमेंट आहे त्या बाबतीत मी स्वतः आठ आठ न खाता पिता आंदोलन केलेली आहे या बाबतीमध्ये. कारण का हे हे सगळं या लोकांचं जे फॉरेस्टवाल्यांचं जे मागणं आहे ते आता मलाही खरं तर वेळ मिळाला नाही ह्या शिवजयंतीमुळे आणि त्याच्या आधीच्या गोष्टीमुळे सुद्धा मला आणि अं, मागच्या ब- याचे अधिवेशन होतं डिसेंबरचं निवडून आल्यानंतर, नाहीतर तातडीने याच्या उपाययोजना करणं आणि सगळ्यांवर अतिशय लाईन ऑफ ऍक्शन त्यांना यांना यांना करणं, म्हणजे यांना फोर्सफुली ठेवून, कारण हे आरामात येतात जातात, त्यांचं लक्ष नाहीये.
हम्म.
ते म्हणतात- काही लोकांना म्हणतात पिंजरं नाही, काही लोकांना म्हणतात पक्ष नाही आमच्याकडे.
हम्म.
मी त्यांना मागे वॉर्निंग केली होती तीन महिन्यापूर्वी, पक्ष ही आपली जबाबदारी आहे, आपण ठेवलं पाहिजे पिंजऱ्यामध्ये.
बरोबर.
आता मी घेतो त्यांची उद्या आलो का झाडे झाडे आता वांदेच घड्यामध्ये येईल.
आणि मी जाणतोय की तुम्ही सगळे मंडळी जे आहे ते कष्टपाय जीवन जगताय आणि मी रोज तुमच्यामध्येच आहे.
हम्म,
मला बिलकुल सगळं या गोष्टीचा म्हणजे खेदच खेदच वाटतोय की शासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्याने सेन्सिटिव्ह राहिलं पाहिजे आणि आपण सर्वांनी अलर्ट राहून लोकांना मदत केली पाहिजे.
हम्म, बरोबर.
गंभीर परिस्थिती आहे. तर माझी विनंती आपल्याला की आपण पेशंटची काळजी घ्या आणि त्या पिंजऱ्यामध्ये जर तुम्ही असाल थांबलेले तर तिथून बाहेर पडा.
हम्म,
आपण तुमच्या आपल्या सगळ्यांबरोबर मी आहे. आपण बसून उद्या सगळ्या गोष्टीची बैठक करून तातडीने निर्णय घेऊ शकतो. जो अधिकारी चुकला त्याच्या बाबतीत सुद्धा निर्णय घेऊ.
हम्म, हम्म.
उद्या सकाळी अकरा वाजता किंवा बारा वाजता मीटिंग कॉल करतो मी सकाळीच.
बर बर.
थोडी माझी विनंती आहे. आणि मी आपल्यातलाच आमदार आहे, मी काय असं काय बाहेरून नाही तुमच्याकडून, जे असं काय बंगल्यावाला आमदार नाही, मी पण सर्वसामान्यातलाच आहे तुमच्यातला माणूस.
हम्म, हम्म, हम्म.
मी निर्णय करणार. ही जी खुर्ची दिली आहे तुम्ही सर्वांनी मला अधिकाराची, ती अधिकार मी शंभर टक्के तुमच्या संरक्षणासाठी वापरेल.
हम्म, हम्म. हम्म,
उद्याच बैठक लावेल. तर मग ते विनंती आपल्या सर्वांना. मी आता पुण्या एअरपोर्टहून निघालो आहे.
हम्म.
आता यायला मला उशीर लागणार, किती नाही म्हटलं तर दोन तास, दीड दोन तास लागणार.
हम्म, हम्म.
त्यामुळे मी पेशंटला आल्यानंतर भेटणार आणि उद्या याची बैठक आपण तातडीने लावू.
बर बर दादा.
जरा प्लीज माझी विनंती आपल्या सर्वांना.
दादा, फोन चालू ठेवा. राजा भाऊ, आता तालुक्याच्या आमदार महोदयांनी तुम्हाला विनंती केली, तुम्ही सगळ्यांची विनंती ऐकावी अशी सगळ्यांची आमची पण विनंती आहे.
बर.
नाही नाही
तर आपण रोज एकमेकांचे आहोत ना.
दादा
अधिकारावर राग गेला,
हो हो.
हे ना
दादा
ऐका ना, आपण आपण एकमेकांचे आहोत.
ना ना
दादा आता मी
अधिकार अधिकार अधिकारावर जो राग गेला तो मला पण आहे, मी व्यक्त करतो आहे. उद्या मी पण आहे आपल्या सगळ्यांबरोबर, निर्णय करू आपण.
दादा दादा मी आता जे काही करतोय ना तर ते मी तुमच्याकडूनच प्रेरणा घेऊन करतोय, कारण तुम्ही देखील आंदोलनं केली होती, तर तुमच्यासारख्याकडूनच प्रेरणा घेऊन करतोय.
बरोबर, खरं आहे ते. होय.
आणि तुम्ही पण मला आता असे हट्ट करू नका की सोड म्हणून किंवा उठ म्हणून. माझी विनंती आहे तुम्हाला दादा.
नाही, असं नाही. त्याचा निर्णय घेण्यासाठी मी आता स्वतः जबाबदारी घेतली ना. मी उद्या सकाळी बैठक लावतोय.
आपल्याला मार्ग काढायचा ना.
उद्या मार्ग काढण्यासाठी आपल्याला बसावं लागणार आहे.
बरोबर बरोबर.
आता ह्या गोष्टीचा विषय असा काय, तो माझ्याकडेच निर्णय प्रक्रिया आहे ना. मी उद्या बसतो ना सगळ्यांना घेऊन तातडीने.
ठीक आहे दादा, तुम्ही तुम्ही ताकदीने लढा, मी ह्या एका बाजूने लढा देतो आंदोलनाच्या मार्गातून, तुम्ही तुमच्या मार्गातून लढा, म्हणजे
अरे बाबा, पण
नाही नाही,
लवकर आपलं हे
माझं काय म्हणणं, अरे
आंदोलन नाही, हा हा
होईल.
उद्यापासून भरूच ना आपण.
विषय आंदोलन, हा विषय आता बसून चर्चा करून निर्णय करण्याचा आहे.
हो, आता सगळ्यांचं तुम्ही ऐका.
हं, हं, हं.
हे ना ना तू आत-
याची दखल दखल नाही घेतली तर मग आंदोलन ना. मी दखल तर घेतली नाही तुमची लगेच.
हा, मग करू आपण आंदोलन. हम्म, बरोबर.
तुम्ही दखल घेणारच हो दादा.
हा, मग आपण आता आंदोलन करू आपण परत दुसरं.
त्यामुळे आपण आंदोलन करू तर आपण सगळे एकमेकांचे घटक आहोत, एकमेकांना बरोबर घेऊन काम करणार आहे आपण. आपल्याला त्यांना जे बोलायचं ते उद्या बोलणार, तर समोर बसून आपण त्याच्यावर उपाययोजना करतो ते तातडीने. बाबूराव तिथं आहे का? बाबूरावला पण मी आता फोन लावत होतो, आवाज
हाय आहे.
आहे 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 आहे.
येत नव्हता.
बाबूराव आहे ना
अहो
हा, त्यामुळे आता कसं आहे, मला त्यांनी चार पाच वेळा फोन केले, पण मला साईड मीटिंग असल्यामुळे मला बोलता नाही आलं.
इथे सगळे माऊली खंडागळे, अतुल शेटे, संतोष नाना खैरे आहे.
बर बर.
तर आपण आपण बसून करूया.
नाही नाही ना ना.
हे आता जे जे लढाई लढायची ती आपल्याला एकत्रपणे उद्या बसून लढायचीच आहे.
आता आता काय आले दादा, लढाई आज शांततेत लढून नाही चालणार, आपल्याला टोकाची भूमिका घ्यावी लागेल, कारण आता माणसं मरायला लागली हो, माणसं मरायला लागली.
नाही नाही, टोकाची, मी ठोकाचाच माणूस आहे, हे महाराष्ट्राला माहित आहे. असं आहे, हे टोकाची भूमिका मी काय आज नाही, हे सगळ्यांच्या आधी मीच ती लढाई चालू केलेली आहे.
शंभर टक्के शंभर शंभर टक्के दादा.
त्यामुळे आता आपण जे खुर्चीवर बसलोय तर या सगळ्या लोकांना जबाब आणि या सगळ्या लोकांना आता टाईट करणार आहे आपण उद्यापासून, एकाला पण सोडणार नाही याच्यामध्ये. यांनी सर्वांनी आपल्या खुर्च्या सोडायच्या आणि रोज जमिनीवर उतरायच्या, जिथे जिथे पिंजरे लागतील, जिथे जिथे भक्ष्य लागतील, यांनी पूर्तता करायची तातडीने.
बर
आणि त्यांचं सगळे इन्स्पेक्शन, उद्याची सगळे डिटेल्स आपण समोर बैठकीत घेतोच आपण, तुम्हाला सगळ्यांना बोलवतोय मी.
बरोबर
एकदा माझी विनंती आहे की आपल्याला शेवटी आपलं म्हणून सर्वांना काम करायचं, शेवटी लोकशाही चालवायची ती सगळ्यांना बरोबर घेऊनच चालवायची, जे चुकतंय त्याला माफी नाही.
नको आता ताणून घ्यावरून बघू, नाही झालं दोन चार दिवसात बघू आपण काय करायचं. माझा
बर बर.
राजेभाऊ,
बाबूराव, माझी विनंती राहील तालुक्याचा आमदार म्हणून, आणि आपण आता आपण सगळे मंडळी एकत्र काम करतो, त्यांना राजाभाऊ आपल्या घरातलाच राजू आपला मुलगा आहे आणि त्या संवेदनेशी मी स्वतः बांधील आहे.
हा दादा. दादा हो. हो दादा,
त्यामुळे त्यांना सांगा आराम करा, घरी जा आणि पेशंटची आज काळजी घ्या. मी सुद्धा आल्यानंतर पेशंटला भेटणारच आहे आणि उद्या बैठक लावतो तातडीने आपण
चालते दादा.
फॉरेस्टशी.
हो.
ओके.
राजेभाऊ आता ऐका तुम्ही.
तेच फोन तुम्ही आले फोन लावून दिला, जे मागं झालं ते आता इथून पुढे ते पुढे चालू राहणार आहे.
काय
काय आता काय करायचे काय ते काय ते ते मला नाही माहिती काय करायचे, शासन करीन काय करायचं.
ए नाना, ऐक ना, तुला मार्ग सांगितलेत ना आपण दोन चार, आपण मार्ग ऐक ना,
त्यांना लेखी कंप्लेंट केली सातपुते साहेबांच्या नावाची.
ऐका ना, ए नाना,
भाऊ
विषय काय आहे वाणी साहेब, सातपुत्यांवर कारवाई करून आम्हाला काय भेटणार आहे? आम्हाला आम्हाला बिबट मुक्त शिवनेरी होईल पाहिजे.
अरे पण सातपूर
एकट्या सातपुतीवर तुम्ही तुम्हाला माझा विश्वास आहे का नाही?
काय करतो याला? असंच बसून ठेवायचं का?
आहे ना, बस बघा हे आहे ना
हा, मग असंच बसून ठेवायचं काय? नाही, पण असंच बसून ठेवायचं त्याला नाही ना.
आमदार.
मग आहे का ते नाही म्हणते, वास काय करतो?
ऐका ना हो.
नाही नाही, पोराचं ऐकून नाही म्हणा.
नाही ना, ऐकाय तुम्ही ध्यानात ठेवा, जिजाऊ उघडल्याशिवाय शिवाजी महाराज घडत नाही.
ऐका ना,
आधी जिजाऊ व्हा तुम्ही.
अहो पण ते पोराचं ऐकून आहे ना, इथं
हे ना हे या भावना बिवना बंद करा.
सरपंच साहेब तुम्ही जर
नाही मार्ग निघाला तर बसू द्या परत.
आम्ही बसवतो, आम्ही तुला कुलूप लावून देतो परत.
तुम्ही आज काय करता? तुम्ही असं म्हणताय सगळे म्हटल्यावर त्याला तर अजून बळ मिळालं.
एवढ्या चला ना, मी तेच म्हणजे इथं नाही.
सुरेश भाऊ
तुम्ही काय करणार, एकत्र येणार, काहीतरी करणार, दोन चार दिवस जाणार, पाच दिवस जाणार, दहा दिवस जाणार, अकराव्या दिवशी परत कोणचं तरी लेकरू मिळालं मारणार तो बिबट्या. त्याच्यापेक्षा चला एवढ्यात. हो सरपंच डिगू चला ना. हो चला, मला आता गुद मारायला लागले.
ही ही जागा योग्य नाही आमदार, मी काय म्हणतो बरं का,
चले किरणे
घ्या, चला गाडी
खंडोबाच्या मंदिरात इथं इथं बरोबर
खंडू घे रे चला आई चला
तिथे जाऊन काय म्हणा
घ्या, घरी घ्या, चला.
घरी इथं ठेच ऐक.
नाही नाही हिव- हिवरत खंडोबा त्यांनी ते मरा- मराठा आरक्षणासाठी जिथं बसले हा ते योग्य आहे, मग ते काय हरकत नाही.
चला मग तिकडे चला ना. बरं घ्या गाडी.
शरद सोनवणेला शरद सोनवणे सोडाय कोणाला गेले? एकनाथ शिंदेला ना का? असं नाही, काही गोष्टी बोलायची गरज नाही. आमचे माझे आमदार आहेत.
मी ऐका.
जाऊ दे, बाकीचं काही घेऊ नका विषय, राजकीय विषय घेऊ नका. तिकडे गेला ना वाट्या वाट्यावर घ्या, पिंजऱ्यातून काढून वाट्यावर घ्या.
तू ऐकलं नाना, ऐकलं नाना.